सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ताकदवाडा येथे शासकीय वाळू केंद्राचे पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालंय. सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वाळू उपलब्ध होणार आहे, असं देखील मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. नवीन वाळू धोरणामुळे या क्षेत्रातील गुन्हेगारांवर आळा बसून सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात वाळू उपलब्ध होणार असून वाळू तस्करी संपवण्यासाठी व जनमानसांना स्वस्त दरात वाळू उपलब्ध होण्यासाठी नवे वाळू धोरण उपयुक्त ठरत आहे. सदर धोरण अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न असून त्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना देखील लवकरात लवकर अंमलात येईल, असं प्रतिपादन देखील यावेळी राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मूर्तिजापूर तालुक्यातील ताकवाडा येथे शासकीय वाळू विक्री केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी आपलं मत व्यक्त केलंय.
शासनाच्या वाळू धोरणाचा अनुसरून आज जो या ठिकाणी रेती घाटचा आपण आज शुभारंभ केला आहे. एकूण अकोला जिल्ह्यामध्ये आता साधारण चोवीस वाळू घाट कार्यान्वित झालेले आहेत आणि त्यानिमित्तानं शासनाच्या धोरणाप्रमाणे त्या घरकुलांना आणि शासकीय कामांना तर वाळू आपण मोफत देतोच आहे. तर माननीय हरीशभाऊ पिंपळे साहेबांनी विशेष पुढाकार घेतल्यामुळे या भागातल्या जनतेची त्यामुळे मोठी सोय होणार आहे.
यावेळी आमदार हरीश पिंपळेंसह शासनाच्या वतीने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व अन्य मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व शहरातील बांधकामांमध्ये क्रॅश सँडचा वापर वाढवणार असल्याचं देखील यावेळी पालकमंत्र्यांनी म्हटलंय. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पप्पू पाटील, त्याबरोबरच सबाजकर, विनू मारे, कमलकर गावंडे, सचिन खरतकर यांसह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.